आपल्याकडे उर्दू भाषेत एक म्हण आहे, फाली में बिगडे सो कफन में सुधरे. लक्षात घ्या, फाली में बिगडे सो कफन में सुधरे. त्याचा मराठी अनुवाद असा आहे किंवा मराठी अर्थ असा आहे, जे बाळोत्यामध्येच बिघडतात ते थेट सरणावर. सरण लक्षात येते ना, आपण जे प्रेताला जाळण्यासाठी ज्या गोवऱ्या किंवा लाकडं एकत्र करतो त्याला आपण सरण असं म्हणतो. तर जे बाळोत्यामध्ये बिघडतात ते थेट सरणावरच सुधारतात, असा त्या म्हणीचा, त्या उर्दू म्हणीचा अर्थ आहे, फाली में बिगडे सो कफन में सुधरे. तर अशीच अवस्था आपल्या देशामध्ये सध्या भारतीय जनता पार्टीच्या आंधळ्या भक्तांची झालेली आहे. यांचं अंधत्व दिवसेंदिवस एवढं वाढत चाललेलं आहे की हे रस्त्याने चालताना रस्ता म्हणून भिंतीला धडक देतात की काय, असा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. एवढं अंधत्वानं ही सगळी मंडळी वेडी झालेली आहे, इतकी वेडी झाली आहे की लोकशाहीला, या समृद्ध देशाच्या लोकशाहीला या सगळ्या मंडळींच्या वेडेपणामुळं एक वेगळंच वळण मिळतंय. भारताची लोकशाही अत्यंत समृद्ध आहे आणि लोकशाहीचा सध्या उत्सव चालू आहे. लोकसभा निवडणुका म्हणजे लोकशाहीचा अत्यंत महत्त्वाचा उत्सव असतो. लोकशाहीची सुंदरता, लोकशाहीचं सौंदर्य, लोकशाहीचे विविध रंग या निवडणुकीमध्ये आपल्याला बघायला मिळत असतात. आणि लोकशाहीच्या या उत्सवामध्ये जेव्हा सर्व राजकीय पक्ष आपली भूमिका लोकांच्या समोर घेऊन जातात तेव्हा लोक हे ठरवत असतात की या देशाचा कारभार शेवटी कोणाच्या हातामध्ये द्यायचा आहे, केव्हा द्यायचा आहे, कसा द्यायचा आहे. ही शेवटी लोकांची, लोकशाहीमध्ये लोकांची भूमिका असते, कारण लोक लोकशाहीमध्ये अत्यंत महत्त्वाचे असतात. तर मित्रांनो, काय झालं काय की मी अंधभक्तांच्या बद्दल बोलतोय. झालं काय की काल काँग्रेस पक्षाने आपला मॅनिफेस्टो किंवा निवडणूक घोषणापत्र आपण ज्याला म्हणतो, काँग्रेस त्याला न्यायपत्र वगैरे असं काही म्हणतं, पण आपण निवडणूक घोषणापत्र असा त्याचा सरळ सरळ अर्थ घेऊया. तर काल काँग्रेस मुख्यालयामध्ये काँग्रेस पक्षानं आपल्या पक्षाचं देशाविषयीचं धोरण आपल्या निवडणूक जाहीरनाम्यामध्ये घोषित केलं आणि अंधभक्तांनी मात्र या निवडणूक जाहीरनामा न वाचता, त्याचा न अभ्यास करता अनेक जावई शोध लावायला सुरुवात केली. त्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी rajupatil आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, काँग्रेस पक्षाचं घोषणापत्र प्रसिद्ध झालं. आपण म्हणाल केव्हा? आम्ही तर टीव्हीवर ऐकलंच नाही, टीव्हीवर त्याची काही चर्चाच नाही. अहो हो, टीव्हीवर याची चर्चा होणारच नाही, कारण टीव्ही काँग्रेसच्या बाजूला नाही.
टीव्हीनं काँग्रेसला बाजूला ठेवलंय. आपण वर्तमानपत्रामध्ये सुद्धा कुठे डिटेल वाचायला मिळालं नाही. हो, मुख्यधारेतली वर्तमानपत्र सुद्धा अशा बातम्यांना चौथ्या पाचव्या पानावर स्थान देतात. ही लोकशाहीचं हे एक सौंदर्य आहे, नवीन सौंदर्य आपण 2014च्या नंतर आपल्या देशामध्ये बघायला मिळतोय. अन्यथा एखाद्या पक्षाचा जेव्हा मॅनिफेस्टो जाहीर होतो तेव्हा त्याच्यावर 4-4 दिवस डिबेट चालतात, सत्ताधारी पक्षाच्या बाजूने चालतात, विरोधी पक्षाच्या बाजूने चालतात आणि डिबेटमधून देशाचं जनमत घडवण्याचा प्रयत्न होतो किंवा डिबेटमधून त्या जाहीरनाम्यातल्या चांगल्या वाईट गोष्टींच्यावर मंथन होतं. परंतु टीव्हीमध्ये काँग्रेस पक्षाच्या या घोषणापत्राविषयी डिबेट नाही आहे मित्रांनो. उलट पक्षी या घोषणापत्रामध्ये काय चुकीचं आहे किंवा काय कमी आहे त्यावर ही माध्यमं आता सध्या चर्वणचरित करीत बसलेले आहेत. असो, काही हरकत नाही, आपल्याला त्यांच्याशी देणं घेणं नाही. काँग्रेस पक्षानं आपलं घोषणापत्र जारी केल्याच्या नंतर त्यांनी 48 पानाचं घोषणापत्र तयार केलं. हे संपूर्ण घोषणापत्र वाचण्यासाठी किमान 3 तास तरी आरामात बसून लागतात. विवेक जागृत ठेवून ते वाचावे लागतात, शब्दांचे अर्थ व्यवस्थित शोधावे लागतात. ते कुठे इकडे तिकडे थंड हवेच्या ठिकाणी बसून वगैरे म्युझिक वगैरे लावून घोषणापत्र वाचायचं नसतं, ते शांतपणाने त्याचा अभ्यास करायचा असतो. तर असं घोषणापत्र जारी केल्यानंतर, 48 पानाचं घोषणापत्र जारी केल्यानंतर साधारणपणे या काँग्रेसच्या न्यायपत्रामध्ये 300 गोष्टींवर भाष्य करण्यात आलेलं आहे. विविध असतील, सामाजिक आहे, राजकीय आहे, आर्थिक आहे, सीमा सुरक्षा दलाच्या संदर्भात आहे, संरक्षण विषयक आहे, शेतकऱ्यांच्या संदर्भात आहे, व्यापाऱ्यांच्या संदर्भात आहे, तरुण, महिला, वृद्ध, बालक, आदिवासी, दलित, सवर्ण या सगळ्यांविषयी 300 गोष्टींविषयी या जाहीरनाम्यामध्ये भाष्य केलेलं आहे. आणि अत्यंत महत्त्वाच्या 6 गोष्टी मला या जाहीरनाम्यामध्ये मला स्वतःला त्या दिसून आलेल्या आहेत आणि त्या तुमच्यासमोर मांडणं माझं कर्तव्य आहे. चांगल्या गोष्टीला चांगलं म्हणणं, चांगल्या गोष्टीचं समर्थन करणं, चांगल्या गोष्टीच्या बाजूनं उभं राहणं हे पत्रकारांचं कर्तव्य असतं. ऐकणारे आंधळे, मग तुम्ही यांचे, तुम्ही त्यांचे, या गटाचे, त्या गटाचे, ही त्यांची खालच्या वरचा भाग रिकामा असल्यामुळं ती भाषा असते, आपण ते ऐकत असतो नेहमी. तर काँग्रेसच्या 4-6 गोष्टी मला खास करून मला महत्त्वाच्या वाटल्या की काँग्रेस आपल्या घोषणापत्रात म्हणतं की आमचं सरकार आलं तर पहिलं म्हणतं की आम्ही देशामध्ये जातनिहाय जनगणना करू. बघा, अत्यंत महत्त्वाचा विषय आहे.
देशाचे जे प्रश्न निर्माण झालेले आहेत, देशामध्ये जो असंतोष आहे, देशामध्ये जे आर्थिक दारिद्र्य आहे, देशामध्ये जी आर्थिक विषमता आहे, या सर्व गोष्टीवर जर प्रभावी औषध काय असेल तर ते औषध आहे जात निहाय जनगणना. जात निहाय जनगणना या देशामध्ये झाली पाहिजे. या देशात कोणत्या जातीचे किती लोक आहेत त्याचं रेकॉर्ड तयार झालं पाहिजे आणि देशाची तिजोरी, सामाजिक न्यायाची तिजोरी, शिक्षणाची गंगा या प्रत्येकाच्या जातीच्या संख्येमध्ये त्यांच्यापर्यंत पोचली पाहिजे. आणि ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. अन्यथा होतं काय मित्रांनो, एखादा घटक, समाज घटक हजारो कोटी रुपयाचा मलिदा लाटतो आणि शेकडो समाज घटक मात्र त्या सगळ्या विकासापासून, न्यायापासून दूर राहतात. म्हणून काँग्रेस सत्तेवर आल्यानंतर जातनिहाय जनगणना करेन, आम्ही करू आणि जातनिहाय जनगणना केल्याच्या नंतर सर्व जाती धर्मांना विकासाचा समान वाटा मिळेल, अशा प्रकारचा अर्थ त्याच्या त्या पहिल्या घोषणेमध्ये आहे. दुसरा आहे MSPचा जो कायदा आहे, शेतकऱ्यांनी अनेक वर्षापासून जी शेतकऱ्यांची मागणी आहे, अनेक आंदोलनं जी सातत्याने सुरू होतात की देशामधला शेतकरी सातत्याने सरकारकडे एक गोष्ट मागतोय, दुसरं काहीच मागत नाहीये, एकच गोष्ट मागतोय, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू करा. आणि MSPचा जो कायदा आहे महत्वाचा की उत्पादन खर्चावर आधारित शेतकऱ्याच्या कृषी मालाला भाव द्या. काँग्रेस सांगतंय की आमचं सरकार जर सत्तेवर आलं तर आम्ही या MSP कायद्याची अंमलबजावणी करू, हा कायदा लागू करू. म्हणजे शेतकऱ्यांच्या धानाला, शेतकऱ्यांच्या उत्पादनाला, शेतकऱ्यांच्या मालाला आम्ही उत्पादन खर्चावर आधारित भाव देण्याचा कायदा करू. काँग्रेस सांगतंय की ज्याच्यासाठी देशामध्ये आंदोलनं सुरू आहेत, ज्याच्यासाठी अनेक वर्ष सातत्याने शेतकरी संघटना असतील, शेतकरी असतील, चळवळी करतात, त्यावर काँग्रेसनं तोडगा काढलाय की आम्ही सत्तेवर आल्याबरोबर आम्ही महाराष्ट्रातल्याच नव्हे तर संपूर्ण देशातल्या शेतकऱ्यांसाठी हा कायदा लागू करू आणि शेतकऱ्यांचं जीवनामध्ये एक मोठी आर्थिक क्रांती या कायद्यामुळं उत्पादन खर्चावर आधारित जेव्हा भाव त्यांना मिळेल त्यामुळे घडणार आहे. आणि हे अत्यंत क्रांतिकारक पाऊल काँग्रेस पक्षानं उचललेलं आहे. या दोन्ही गोष्टी, पहिली गोष्ट जातनिहाय जनगणना आणि दुसरी गोष्ट आहे शेतकऱ्यांसाठी उत्पादन खर्चावर आधारित भाव. तिसरी आहे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल किंवा इतर राज्य असतील, त्या प्रत्येक राज्यांमध्ये ना विविध जात घटकांचे आरक्षणाची आंदोलनं सुरू आहेत. मग ते जाट असेल, पटेल असेल, गुजर असेल किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठा असेल, अशी अनेक आंदोलनं सातत्याने होत आहेत. समाज अस्वस्थ आहे, आपल्या न्यायाची मागणी ते करतायत, न्याय हक्काची मागणी ते करतायत. परंतु आरक्षण हे 50% अधिक असू नये असं कायदा सांगतो आणि 50% अधिक आपल्याला पुढे जाता येत नाही. इंदिरा साहनी केसच्या निकालाच्या नंतर जो मार्गदर्शक तत्व आपल्या सर्वांच्या समोर आलेली आहेत सुप्रीम कोर्टाकडनं, त्याच्यानंतर परंतु काँग्रेस पक्ष आपल्या घोषणापत्रामध्ये असं म्हणतंय की 50% अधिक आरक्षण देता येऊ शकतं असा कायदा आम्ही लोकसभेमध्ये संमत करू आणि ज्या ज्या घटकांचे आरक्षणाचे प्रश्न आहेत ते ते मार्गी लावू. महत्त्वाचा मुद्दा आहे, महाराष्ट्रातला मराठा समाज ज्या गोष्टीची सातत्याने मागणी करतो आहे त्या समाजाच्या मागणीला राज्यातल्या महायुतीच्या सरकारनं पाठिंबा दिला नाही किंवा आज केंद्रामध्ये असलेल्या मोदी सरकारने पाठिंबा दिला नाही, परंतु काँग्रेस पक्षाने मात्र मराठा समाजाची ही जी मागणी आहे त्या मागणीला योग्य न्याय देण्यासाठी म्हणून भविष्यामध्ये हा जो कायदा आहे 50% आतला, तो कायदा आरक्षणाचा 50% पुढे वाढवण्याचा निर्णय घेतला आणि हा एक क्रांतिकारक निर्णय आहे आणि त्याचा विचार या देशातल्या मतदारांनी करायचा असतो. चौथा निर्णय आहे 10वी अनुसूची, शेड्यूल 10, पक्षांतरबंदी कायदा. काय पक्षांतरबंदी कायदा, काय पक्षांतराच्या उड्या, काय त्या पक्षांतराला मोडून तोडून सरकार पाडून राज्य सगळ्या राज्याची अस्थिरता निर्माण करून महाराष्ट्रात बघितलं आपण किती गोंधळ झाला. तर हा जो पक्षांतरबंदी कायदा आहे हा पक्षांतरबंदी कायद्याच्या तरतुदीमध्ये दुरुस्त्या करण्याचा निर्णय काँग्रेस पक्ष घेतोय आणि काँग्रेस पक्षाची अशी भूमिका आहे की एखाद्या पक्षाच्या चिन्हावर निवडून आल्यानंतर त्या पक्षापासून दूर जाणे म्हणजेच पक्षांतरबंदी कायद्याचं उल्लंघन करणे आणि आपोआप त्याचं निलंबन होणे, म्हणजे अशा पद्धतीची भूमिका <coughs> काँग्रेस पक्ष घेतोय. त्यासाठी विधानसभा अध्यक्ष किंवा सुनावण्या किंवा तपासण्या किंवा बहस चर्चा या गोष्टी ते भविष्यात होणारच नाहीत. जो कोणी आपल्या पक्षाचा आदेश, जो कोणी आपल्या पक्षाचा नियम मोडेल तो त्या पदाला अपात्र ठरेल, अशा पद्धतीचा निर्णय ते घेऊ इच्छितात आणि हा सुद्धा अत्यंत क्रांतिकारक निर्णय आहे. सहावं महत्त्वाचं मला असं वाटतं की काँग्रेस पक्षाने EVM आणि VVPAT या संदर्भात आपल्या घोषणापत्रामध्ये उल्लेख केलेला आहे की तुम्ही मतदान केल्यानंतर आता सध्या देशामध्ये EVM विषयी खूप मोठी संशय आहे, खूप मोठी चर्चा सुरू आहे आणि सत्ताधारी पक्षाच्या वतीने किंवा निवडणूक आयोगाच्या वतीने सांगितलं जातं की कसल्याही पद्धतीची गडबड या EVM मशीनमध्ये नाही.
परंतु अनेकांनी सिद्ध करून दाखवलेले आहे की VVPATमध्ये दिसणारं चित्र आणि पडणारं मत यामध्ये बदल होतो. त्यामुळे काँग्रेस पक्षानं असं जाहीर केलं आपल्या घोषणापत्रामध्ये की EVM च्या माध्यमातून जर भविष्यामध्ये निवडणुका झाल्या तर VVPAT चे जे मत आहे ते मत स्वतःच्या हाताने ती चिठ्ठी VVPATमध्ये मधून पडणारी चिठ्ठी डब्यामध्ये टाकण्याचा जो निर्णय आहे तो आम्ही घेऊ आणि पारदर्शी पद्धतीच्या निवडणुका देशांमध्ये करू, अशा प्रकारची भूमिका काँग्रेसनं घेतलेली आहे. सर्वात मोठी 6व्या क्रमांकाची जी घोषणा आहे ती या देशातल्या गरीब महिलेला दर वर्षाला 1 लाख रुपयाची आर्थिक मदत काँग्रेस पार्टी करू इच्छिते. अशा पद्धतीने जवळपास 300 गोष्टी त्यांनी जाहीर केलेल्या आहेत. परंतु मोदी साहेबांचे अत्यंत लाडले अंधे भक्त मात्र काँग्रेस पक्षाचा घोषणापत्र हे एका विविध जातीसाठी आहे, विविध पंथासाठी आहे, अशा प्रकारच्या टीका टिप्पणी त्यावर करतायत. वाचत तर नाहीच आहेत, ते कधीच आयुष्यामध्ये अभ्यास नावाचा प्रकार ते करतच नाहीत. आणि मग सोशल मीडियावर काँग्रेसच्या घोषणापत्राला काहीतरी शिव्या घालणे, आपली बुद्धी पाजळणे, खोट्या नाट्या गोष्टी त्याच्यामध्ये मांडणे, लिहिणे. उदाहरणार्थ सोशल मीडियावर काही मंडळी असं फिरत आहे की काँग्रेस पक्ष जर सत्तेवर आला तर 370 कलम जे काश्मीरचं आहे हे 370 कलम पुन्हा लागू करेल. काँग्रेसने आपल्या घोषणापत्रात असं म्हटलंच नाही की पुन्हा आम्ही अशा पद्धतीचं कलम लागू करू. पण हे जे आंधळे भक्त आहेत हे काय करतील हे सांगता येत नाही. काँग्रेस असं म्हणतो की आमचं सरकार जर सत्तेमध्ये आलं तर काश्मीर, जम्मू आणि काश्मीरला पूर्ण राज्याचा दर्जा आम्ही देऊ. आता पूर्ण राज्याचा दर्जा हे कधी ना कधी त्या राज्याला द्यायचाच आहे, ते जास्तीत जास्त लवकर दिला तर ते अधिक चांगलं आहे. ते राज्य पूर्णपणानं आता भारतामध्ये त्यांचं आणि भारताचं नातं अनेक वर्षापासून अभेद नातं आहे. परंतु सोशल मीडियावर हे जे फालीमध्ये बिघडलेली मंडळी आहे किंवा बाळुत्यामध्ये बिघडलेली जी मंडळी आहे हे काही सरणावर जाईपर्यंत ती सुधारणारी मंडळी नाही. परंतु देशातल्या सार्वत्रिक निवडणूक असताना देशातल्या जनतेनं मात्र, देशातल्या मतदाराने मात्र राष्ट्रीय पक्षांचं घोषणापत्र वाचलं पाहिजे, ते भारतीय जनता पार्टी असो किंवा काँग्रेस पार्टी असो. आणि या दोन्ही पक्षाचं धोरण देशाविषयी काय आहे आणि हितकारक आहे की नाही हे ठरवण्याचा अधिकार सुद्धा या देशातल्या नागरिकाला आहे. म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की काँग्रेस पक्षाचं घोषणापत्र देशातल्या प्रत्येक माणसाने जरूर वाचलं पाहिजे. ते योग्य आहे असं जर तुमच्या अंतःकरणाला वाटलं तर तुम्ही त्याचं समर्थन केलं पाहिजे. अयोग्य आहे असं जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही त्याचा कडाडून विरोध केला पाहिजे. परंतु आंधळेपणानं न अभ्यास करता वाटल ते बडबड करून एखाद्या चांगल्या गोष्टीला बदनाम करण्याची जी प्रवृत्ती देशामध्ये 2014 पासून निर्माण झाली आहे. या प्रवृत्तीचा बिमोड करण्यासाठी सुद्धा सर्वांनी सज्ज असलं पाहिजे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.